द्वादशम हिंदकेसरी बकासूरपासून अलीकडे आल्यावर आपल्याला मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याची ओळख असा रायफल 8181 दिसला. आणि रायफलच्या अलीकडं छोटा पॅकेट बडा धमाका असा वायकरांचा सिकंदर 8181 दिसला. चला म्हणलं, आता कोणकोणती अजून बैल राहिल्यात बघावीत. मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल पासून पुढे आल्यावर आपल्याला शाकीर डायव्हर यांचा राजा दिसला. शाकीर डायव्हर यांच्या राजापासून पुढे आल्यावर आपल्याला बाजी शार्दुल ग्रुप तळेगाव यांचा चालू सीझनचा बादशाह चिमण्या दिसला. आणि चालू सीझनचा बादशाह चिमण्यापासून पुढे आल्यावर आपल्याला हिंदकेसरी लाडू दिसला. आणि हिंदकेसरी लाडू आज सर्वांचा लाडका द्वादशम हिंदकेसरी बकासूरवर पळणार होता. आणि हिंदकेसरी लाडू पासून पुढे आल्यावर आपल्याला पुसेगाव हिंदकेसरी चिक्क्याशेठ दिसला. हिंदकेसरी चिक्क्याशेठ पासून पुढे आल्यावर आपल्याला वाटेगाव अंबरनाथकरांचा बादल दिसला. आणि वाटेगावकरांचा बादला बिंजोडचा छोटा बादशाह मेहरबान 3006 बर आज पळणार होता. चला म्हणलं, आता मैदानाकडे जाऊन कोणती बैल सेमीला पळायला जातात बघावं. मैदानावर आलो तेवढ्याच सेमीचा पुकार दिलता. चला म्हणलं, आता कुठली कुठली बैल सेमीला खाली पळायला जातात बघूया.